वरुणदा, कसं वाटतं दिंडी आज?
एकदम फर्स्ट क्लास.
तर नमस्कार, आज आमच्या गावामध्ये दिंडी येते, दिंडी. त्या दिंडीचा सोहळा मी छोटासा शूट करणार आहे. आवडला तर लाईक आणि शेअर आणि कमेंट करा प्लीज. Thank you. वरुणदा, कसं वाटतं दिंडी आज?
एकदम फर्स्ट क्लास.
आंघोळ बिंघोळ किती वाजता गेली?
7:30 वाजता.
क्या बात आहे, क्या बात आहे. हा, नाश्ता झालेला आहे आमचा रेडी. आकांक्षा, ग्रामपंचायत सदस्य आकांक्षाचा खूप खूप धन्यवाद. दिंडी आलेली आहे आमच्या गावात. रामकृष्ण हरी माऊली. हो हो, आम्ही तिथं राहतो.
नाही, नागपूरला बघितलं होतं मी मग.
जाऊन आलो तिकडनं, मग अकल अकल तिकडनं आम्हाला.
रामकृष्ण हरी. धन्यवाद. दादा, आज आपल्या वाडीमध्ये दिंडी आले तर तुला कसं वाटतंय?
आनंद वाटतो.
काय आनंद शब्दात व्यक्त कर. दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, तर 2 मिनिटं मी चप्पल काढतो.
भाऊ चालेल, भाऊ चालेल, भाऊ चालेल,
नाही नाही, चालेल भाऊ,
भाऊ चालेल. ऐक जरा,
माऊली आहे.
देवाने आजच्या दिवस माफ दिलंय, देवाने आजच्या दिवस माफ दिलंय.
नैनती जा, नैनती जा.
बोला पुंडलिक
नाथ महाराज की
साई बाबा की
जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
जय.
कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो हो, मग
काय म्हणली?
माझा व्हिडिओ आहे.
अरे बाबा, तू सगळ्यात पहिले तुझी येणार.
रामकृष्ण हरी.
हा. चला तर मित्रांनो, माझी ब्लॉगची मी सांगता करतोय. रामकृष्ण हरी. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढे असे व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा नेहमी प्रयत्न करेन. Thank you.